बारामतीमध्ये दादा येत असताना दादांचा विमान अपघात झाला आणि अपघातात घडताच या ठिकाणी त्यांच्या शेजारी असणारे हे आटोळे कुटुंब आहेत. आटोळे कुटुंबामधल्या ताई प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होत्या. काय नेमकं चित्र होतं आम्ही ताईकडनं जाणून घेतोय. ताई, काय सांगाल?
इमान येताना ती कलटी खातच आलं होतं, गरकाटे घेतच आल्याबरोबर खाली दगडाला धडकलं. खाली धडकल्यानंतर स्फोट झाला होता. त्या स्फोट झाल्याबरोबर आम्ही पळालो. इतक्या वाल्यानं त्याचं पार्ट सगळं उडून पडा पडायला लागलं. आम्हाला घाबरलो, पोरगं पळत गेलं तितक्या, पण ते त्याला बी हाक मारली, कारण ते बारच होत राहिलं सारखं, वारंवार चार पाच बार झालं त्यात.
बरं, त्या ठिकाणी ह्या बारामतीचं ओसाड गावला स्वर्ग निर्माण करणारे दादा त्याच्यात होते ह्याची कल्पना होती तुम्हाला?
नव्हती कल्पना आम्हाला.
हां, बरं, मग हां, काय दादाबद्दल काय सांगाल की अख्ख्या बारामतीच्या लोकांमध्ये डोळ्यामध्ये अश्रू आहेत, तर काय सांगाल दादाबद्दल?
त्यात दादा आहेत म्हणून कल्पनाच नव्हती आम्हाला. दादा बारामतीची शानच होते. काही केलं तरी बारामतीला दादा पाहिजेनच होतं. प्रगती करणारे होते नेता, कारण त्यांचा जीव इतका बारामती होता की मापाच्या बाहेर जीव होता. कुठला माणूस गेला कुठल्या कामासाठी तर त्यांना मोकळ्या हाताने लावतच नव्हतं दादा.
आज दादा नाहीत ह्याची कल्पना बारामतीकरांना कशी आहे?
सगळ्यांना जीव हळवं लागली ना बा दादांच्या विषयी.
तर या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत, काय दादाबद्दल काय सांगाल?
आम्ही तळेगाव न्यूज ऐकूनच इथपर्यंत आलो आहे. एक दादांचा दादांबद्दल एक प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत बघायला आलो काय झालं काय नाही.
काय सांगाल दादाबद्दल?
काय आता बोलायचं, दहा बोलायला शब्दच नाही आहे. बारामतीच नाही तर अख्ख्या भारतात बोललं तर एवढा विकास कोणी नसेल केला असा आमचा नेता होता, ज्याच्याकडं पाहून म्हणजे असंख्य तरुण आणि महाराष्ट्रातील नाही का असंख्य तरुणांना ज्या नेत्याला बघून एक आदर्श आणि हवा वाटायचा तो नेता आज महाराष्ट्राला सोडून गेलेला आहे. आम्ही सकाळी धरणंच इकडे आहे, एवढंच सांगेन, बाकी काय आता जास्त.
बरं, काय सांगाल दादाबद्दल?
दादा म्हणजे कामाचा माणूस अशी राज्यभर देशभर ओळख होती दादांची. आणि घड्याळाच्या काट्यावर चालणारे दादा आज दादांची कशी वेळ चुकली हे आज देवालाच माहिती. आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र इतका दुःखात आहे की यातून कसं सावरायचं हे आज कोणालाच कळत नाही.
प्रत्येक कार्यकर्त्याचे अंतकरण भरून येत आहे. कधी न संपणारं दुःख या दादाच्या घटनेमुळं कार्यकर्त्याला झालेलं आहे. महाराष्ट्रातनं सर्व कार्यकर्ते हे बारामतीत आलेले आहेत आणि दादांच्या पार्थिवावर गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियाकडनं देण्यात येत आहे. या बारामतीमध्ये दादांच्या ह्या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आणि पूर्ण महाराष्ट्रातील ज्यावेळेस कार्यकर्ते इथं येतात त्यावेळेस बारामती पाहत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत की दादा प्रत्येक भाषणाच्या वेळेस म्हणायचे की तुम्ही बारामतीत या, एकदा बारामती पहा, बारामतीचा विकास पहा. पण दादाच्या या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, सर्व कार्यकर्ते बारामतीत आले तेव्हा त्यांचं मन भरून येते की दादांसारखा विकास करणारा माणूस या राजकारणामध्ये परत होणार नाही. प्रत्येकांच्या भावना इथं दाटून येतात, काही जणांना शब्द फुटत नाहीत. पण हे आटोळे कुटुंबामधले त्या ताई आणि त्यांचा मुलगा या घटनास्थळी त्वरित पोचल्यानंतर काही पाच सहा मिनिटांनी या एअरपोर्टच्या वतीनं काही त्यांचे अग्निशमन बंब आहे, इतर सगळ्या सुविधा आल्या, त्यापर्यंत दादा या जगामध्ये राहिले नव्हते. याचं दुःख प्रत्येक कार्यकर्त्याला आहे आणि अक्षरशः कार्यकर्ता हा हेलावून गेलेला आहे, शब्दच फुटत नाहीत अशी परिस्थिती झालेली. सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडल्याच्या संदर्भात कळताच कार्यकर्ते हे मिळेल त्या गाडीने बारामतीमध्ये येऊन पोचलेले आहेत.